मालपूर गावात घाणीचे साम्राज्य, 6 महिन्यापासून गल्लीत पाईपलाईन कनेक्शन लिकेज. ग्रामपंचायत प्रशासन व ग्रामसेवकांना निवेदन देऊन सुद्धा दुर्लक्ष. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गावात गेल्या अनेक दिवसांपासून प्रशासक राज असल्याने रावळनगर तसेच यशवंतनगर, धनगर गल्ली येथे पाईपलाईन फुटून सर्वत्र पाणी रस्त्यावर येत आहे. तरी ग्रामपंचायत प्रशासन व ग्रामसेवक दुर्लक्ष करीत आहेत. शासनाची व राज्य शासनाची स्वच्छ भारत मोहीमकडे पाणी फिरवत आहात. प्रशासक RB Nikumbhe व प्रभारी ग्रामसेवक सागर भदाने ग्रामपंचायतला वाऱ्यावर सोडला आहे. मालपूर ग्रामपंचायतला या स्वच्छतेकडे दुर्लक्ष करत आहे. गावात गटारी भरून रस्त्यावर कचरा यायला लागला तरी देखील शासन व ग्रामपंचायत दुर्लक्ष करत आहे. ग्रामपंचायत कर्मचारी काय म्हणावं तसं देखील लक्ष नाही. ग्रामपंचायतला व पंचायत समिती, जिल्हा परिषद व लोकप्रतिनिधी म्हणून मतदानाच्या वेळीच गावात प्रचारासाठी येत असतात. तसेच नागरिकांकडे ढुंकूनही बघत नाही. रावळनगर परिसरातील नागरिकांनी वारंवार लेखी निवेदन देऊन सुद्धा लक्ष घालत नाही. मतदानापुरते पुढारी गावात फिरतात, नंतर घराचे दरवाजे लावून टीव्ही बघत बसतात. प्रशासक राज चालू असल्यावर देखील प्रशासकीय अधिकारी लक्ष देत नाही. स्वच्छ भारत मोहिमेकडे लक्ष देणे गरजेचे आहे. तसेच खूप त्रास व्हायला लागला आहे. घाणेरडा वास यायला लागलेला आहे. गटारी नाल्यात घाणीचं साम्राज्य झाल्यामुळे आजारपणाचे लक्षणे येत आहे. गट विकास अधिकारी यांनी मालपूर गावाकडे लक्ष दिलं पाहिजे व गावात घंटागाडी सुरू करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. MDTV न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.
मालपूर गावात आणि परिसरातील जमलेले सर्व माता भगिनी आणि या राऊळनगरमधील सर्व ग्रामस्थ आणि महिला मंडळ यांची आज या गेल्या 6 महिन्यापासून या मालपूर गावात प्रशासक बसल्यामुळे ग्रामसेवक यांना वेळोवेळी विनंती करून या गावाची, या गल्लीची, या राऊळनगराची जे काही संकट आलेलं आहे, ज्यामुळे पाईपलाईन लीक होऊन गटारीचं पाणी पाईपलाईनमध्ये जाते आणि तेच पाणी दूषित पाणी लोकांच्या घरात माठात शिरतंय, तर त्या दूषित पाण्यामुळे रोगराई पसरते, डासांचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि लोक रात्रंदिवस या डाबमधनं प्रवास करतायत. तर तरी या प्रशासकाने या राऊळनगरमधील वार्ड क्रमांक 6 आणि या गल्लीतल्या बसस्टँडच्या समोरच्या गल्लीतली जी दुर्दशा झालेली ही प्रशासकाने दूर करावी आणि याची या संकटकाळी जो आलेला आहे याची विल्हेवाट लावण्याचं काम हे ग्रामसेवकाचं आहे. अनेक वेळा या ग्रामस्थांनी आणि स्त्रियांनी ग्रामसेवकांना तक्रार केली, लेखी तक्रार दिली, पण ग्रामसेवकांनी याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तर या मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो की ही तक्रार शासनापर्यंत पोहोचावी आणि ही तक्रार दूर करावी अशी आमची विनंती. बस.